19व्या शतकाच्या मध्यामध्ये फादर मॉन्सिनियर LC D'Souza वसईतील गास या गावात आले आणि गास गावाचा कायापालट झाला. गावात चर्च आणि शाळा बांधून आध्यात्मिक आणि शैक्षणिक विकास केला. फादरांच्या स्मरणार्थ सन 1999मध्ये मॉन्सिनियर LC D'Souza memorial ट्रस्टची स्थापना केली गेली. 26 वर्ष ट्रस्ट या गास गावातील गरजवंत व गरीब रुग्णांसाठी आर्थिक सहाय्य करते. निरनिराळ्या वैद्यकीय तज्ज्ञांमार्फत आरोग्य शिबिरांचे आयोजन करते. दवाखान्यामार्फत गावातील रुग्णांची आरोग्य तपासणी केली जाते. यंदा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी संत गोन्सालो गार्सिया चर्च गास या सभागृहात ट्रस्टमार्फत उपवासकालीन भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तपासणीसाठी डॉक्टर मॅथ्यू चेरीपुरम, डॉक्टर पंकज खरपकर, डॉक्टर चंद्रकांत कांबळे आणि डॉक्टर जॉयल तुस्कानो हे आलेले होते. शिबिरामध्ये digital X-ray, ECG, BMD, uropathy, diabetes व युरिक ॲसिडच्या चाचण्या घेण्यात आल्या. गावातील 150 रुग्णांनी त्याचा उपभोग घेतला. शिबिराच्या सुरुवातीला फादर जॉन्सन मिनेझिस यांनी प्रार्थना केली व फादर विजय लोबो यांनी आशीर्वाद दिला. कार्याध्यक्ष डेक्लान पेन, सचिव सुनील गोन्साल्विस व खजिनदार गॉडसन रॉड्रिक्स व सर्व सभासदांच्या मदतीने तसेच श्री प्रितेश यांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पडले. सर्वप्रथम बाईट देणारे श्री रॉनी डिमेलो.
नमस्कार. मॉन्सिनर LC D'Souza memorial medical trust गास गेली 27 वर्ष अनेक आरोग्य व रक्त तपासणीची शिबिरे आयोजित करते. दरवर्षी जवळजवळ ही संस्था 4 ते 5 शिबिराचे आयोजन वर्षाला 4 ते 5 वेळा, म्हणजे दर 3 महिन्याने याचे आयोजन करते आणि लोकांना अगदी 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत अनेक चाचण्या फ्रीमध्ये उपलब्ध करण्याचा प्रयत्न करते. त्याचप्रमाणे वसईतील बंगली, डॉक्टर मोपकर अशा अनेक ब्लड टेस्ट संस्था आहेत, त्यांच्या सहकार्याने व समाजातील अनेक आपली कॅथलिक बँक असेल, आपल्या अनेक सोसायटी आहेत, जसे की जीवन विकास, त्याचप्रमाणे ब्रासेल मेडिकल संस्था आणि त्याचप्रमाणे इतर पतसंस्था यांच्या स्पॉन्सरशिपने आम्ही या अनेक चाचण्यांचं आयोजन करतो. आणि त्याचप्रमाणे गावामध्ये एखादा पेशंट आजारी असेल आणि जर त्यांना कोणत्याही प्रकारचं आर्थिक सहकार्य आवश्यकता असेल, त्यावेळी या ट्रस्टतर्फे देखील सहकार्य केले जाते. सदर हॉस्पिटलमध्ये ती रक्कम दिली जाते. तर गेली 27 वर्ष अविरतपणे ही संस्था कार्य करत आहे. या संस्थेचे अध्यक्ष रेव्हरंड फादर जॉन्सन आहेत, कार्याध्यक्ष डेक्लन आहेत, त्याचप्रमाणे गॉडसन रॉड्रिक्स हे खजिनदार आहेत व सुनील गोन्साल्विस हे सचिव आहेत व माझ्या बाजूला असलेले सर्व ॲग्नेलो, फ्रान्सिस, संजीव, विनाश परेरा, विल्सन रॉड्रिक्स, त्याचप्रमाणे जोसेफ आणि मी, आम्ही देखील या संघटनेचे सदस्य आहेत. आमचे खालचे समर्थक सदस्य जाशील व आमच्या दोन मॅडम, ओके, त्या देखील या ठिकाणी आम्हाला अनेक कामासाठी मदत करतात. अशा प्रकारे ही संस्था अनेक गरजू लोकांना अनेक वर्षापासून मदत करते.
Sunil Gonsalves.
Monsignor L.C. D'Souza Memorial Medical Trust ही गेली 26 वर्षे दरवर्षी उपवास काळात मेडिकल ट्रस्ट आयोजित करत असते, मेडिकल कॅम्प आयोजित करत असते. यावर्षी देखील नवीन कार्यकारिणी, 2024 ते 2027 या 3 वर्षासाठी नवीन कार्यकारिणीची निवड झाली आणि ह्या कार्यकारिणीने नवीन जोमाने एक कार्य करून हे दरवर्षी ज्या पद्धतीने मेडिकल कॅम्प होतो त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने मेडिकल कॅम्पचं हे आयोजन केलेलं आहे. या मेडिकल कॅम्पसाठी चार डॉक्टर आलेले आहेत, ECG आणि एक्सरे मशीन देखील आणलेले आहेत आणि ह्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे मी सर्व ह्या संघटनेचे, ट्रस्टचे जे सभासद आहेत त्यांचे मी मनापासून धन्यवाद.
त्याचप्रमाणे प्रत्येक कामासाठी आमचे फोटोग्राफी करणारे पॉल डिमेलो यांचं देखील आम्हाला खूप सहकार्य लाभते. अशा प्रकारे ही संस्था अनेक वर्षापासून अविरतपणे लोकांची सेवा करत आहे. या मागचा उद्देश की जवळजवळ काही काही सभासद, काही काही लोक आपल्या समाजात असे आहेत की अशा मोठमोठ्या टेस्ट त्यांना करायला मुंबईला किंवा बाहेर जायला लागते. ते वृद्ध असल्यामुळे त्यांना ते शक्य नाही. जेणेकरून आपल्याच जवळ आपल्या गावात सदर टेस्ट अगदी सहजता उपलब्ध होऊन जाते. रजेचा दिवस असतो, प्रत्येक जण आपली तपासणी करू शकतो. या मागचा जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ व्हावा. जवळजवळ 150, गेल्या वर्षी देखील 200, 300, 400 असे लोक या संधीचा फायदा घेतात.